एकदाच्या सुमित्रा पवार उपमुख्यमंत्री झाल्या. महाराष्ट्राच्या पहिल्या उपमुख्यमंत्री म्हणून सुमित्रा पवार यांना मान मिळाला आहे. मित्रांनो, नेमकं अचानक एवढ्या लवकर निर्णय घेण्याचं कारण काय आणि याच्या मागं नेमकं षडयंत्र कोणी रचलं किंवा एवढ्या लवकर निर्णय घेण्याचं गरज काय होती, अशी जनतेमधून कुजबूज चालू आहे. मित्रांनो, मी ॲडव्होकेट बापूसाहेब जाधव मुंबई चोवीस तास या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, गेल्या तीन दिवसापूर्वी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा अपघात झाला आणि या अपघातानंतर महाराष्ट्रामध्ये उलटसुलट चर्चा सुरू झाली. या उलटसुलट चर्चा थांबत्यात की नाही किंवा अजितदादा पवार यांचं हस्तिविसर्जन होतंय की नाही, तोच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे ज्येष्ठ नागरिक सुनील तटकरे असतील, प्रफुल्लभाई पटेल असतील किंवा धनंजय मुंडे असतील, यांनी काही लोकांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली आणि मुख्यमंत्र्यांची भेट घेतल्याच्या नंतर त्यांचं असं ठरलं की सुमित्रा अजित पवार यांना दादाच्या नंतर जर त्यांचा कोणी वारस असेल तर तो सुमित्रा पवार ह्या आहेत, म्हणून सुमित्रा अजित पवार ह्या ह्याच आहेत आणि म्हणून त्यांनाच उपमुख्यमंत्री करण्यात यावा असं त्या बैठकीमध्ये ठरलं. अशी चर्चा पूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये सुरू झाली आणि आज महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्रीपदी सुमित्रा पवार यांची वर्णी लागली आणि महाराष्ट्रामध्ये परत एकदा कुजबूज सुरू झाली की आज तीन दिवस तिसऱ्या दिवशी अचानक किंवा एवढ्या घाई गडबडीमध्ये उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेण्याचं कारण काय होतं या गोष्टीवर चर्चा सुरू झाली. मित्रांनो, शरद पवार यांना प्रश्न पत्रकारांनी विचारला असता त्यांना असं विचारलं की आपण या जे काही उपमुख्यमंत्र्याची शपथविधी आहे त्या शपथविधीला जाणार आहात का आणि त्यावर तुमचं मत काय? तर त्यावेळेस शरद पवार यांनी असं सांगितलं की मला याच्याबद्दल काही माहीत नाही आणि माहीत नसल्यामुळं माझ्याशी कुठलीही चर्चा झाली नाही, असं वक्तव्य शरद पवार यांनी केलं. त्या मागचा जो काही हेतू होता, जो काही उद्देश होता, जे काही बोलणं होतं ते जाणकारांनी खूप काही लोकांनी असं त्यांचे अर्थ काढले की जर शरद पवार हे गेले नाहीत तर दोन्ही राष्ट्रवादी एक होऊ शकत नाहीत आणि दोन्ही एक राष्ट्रवादी होऊ शकत नाहीत म्हणजेच आदरणीय शरद पवार साहेब यांच्या पक्षाचा आणि या पक्षाचा काहीही संबंध येत नाही. दुसरा विषय असा की ज्यावेळेस पार्थ पवार त्या ठिकाणी भेटण्यासाठी गेले त्यावेळेस त्यांची भेट घेतली आणि त्यानंतर शरद पवार यांनी असं स्पष्ट केलं की मी शपथविधीला मुंबईला जाणार आहे. परंतु दुसरा विषय असा झाला की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये चर्चेला उधाण आलं की सुमित्रा पवार ज्या आहेत, अजितदादा पवार यांच्या पत्नी, यांनी एवढ्या घाईगडबडीमध्ये का शपथ घेतली? तर मित्रांनो, प्रत्येकाचं मत वेगळं असतं, कुणाचं चांगलं असतं, कुणाचं वाईट असतं. ज्या आपण डोळ्याने बघ पाहतो, त्या ज्या नजरेने बघतो त्याच नजरेने आपल्याला समोरचं दिसत असतं. म्हणून मित्रांनो, सुमित्रा पवार यांनी जी काही शपथ घेतली आहे त्यांना त्यांचं खूप खूप अभिनंदन. लोक चर्चा करत असतात, चर्चाने काही होत नाही, परंतु यांना पक्ष सांभाळायचा आहे आणि पक्ष सांभाळण्यासाठी, लोक एकत्र ठेवण्यासाठी शपथविधी लवकर घेतला हे खूप काळाची गरज होती. आणि म्हणूनच जे काही महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री म्हणून सुमित्रा पवार यांनी जी शपथ घेतली त्यांचं सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. काही पडद्यामागं लोक नाराज होऊ शकतात किंवा असू शकतात, परंतु यांना आपला पक्ष सांभाळायचा आहे आणि पक्षासाठी काय करावं लागतं ते दादांनी त्यांना दादांच्या तालमीमध्ये त्या वाढलेल्या आहेत. मित्रांनो, दादासारखं नेतृत्व ह्या देशामध्ये, ह्या महाराष्ट्रामध्ये होणं नाही, कारण स्पष्ट वक्ता, जो काही बोले तैसा चाले ज्या म्हणीप्रमाणे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये डॅशिंग नेतृत्व जर कोणाचं असेल तर ते म्हणजे अजितदादा पवार साहेब यांचं होतं आणि त्यांच्याच पावलावर पाऊल चाल उद्या चालणार आहेत त्या म्हणजे सुमित्राताई पवार. आणि म्हणूनच त्यांचे दोन मुलं पार्थ आणि जय यांना हे सगळं महाराष्ट्राचं राजकारण बघायचं आहे. मित्रांनो, सत्ता येतात सत्ता जातात, परंतु अजितदादा पवार यांच्यासारखं नेतृत्व महाराष्ट्राला भविष्यात लाभलं नाही आणि असा नेता परत होणं नाही. मित्रांनो, अजितदादा पवार यांच्याविषयी आणि आज जो शपथविधी झाला आहे त्यांच्याविषयी आपल्याला काय वाटतं ते आम्हाला नक्की कळवा आणि आमच्या असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला आत्ताच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.